जय महाराष्ट्र. मी अशफाक शाह, शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेना राष्ट्रीय उपाध्यक्ष व शिवशक्ती कामगार सेना राष्ट्रीय उपाध्यक्ष व शिवसेनाचे मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने व राष्ट्रीय अध्यक्ष अलीभाई यांच्या आदेशनुसार आपली सुनील शंकरराव मदनुरे पाटील यांची महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्षपद निवड करण्यात आलेली आहे व वाहतूकदारांवर व कामगारावर अन्याय होऊ नये म्हणून आपण खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे.
शिवसेना प्रणित शिवशक्ती वाहतूक सेनेच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड केल्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब तसेच राष्ट्रीय अध्यक्ष अलीभाई तसेच राष्ट्रीय उपाध्यक्ष अशफाक शहा यांचे जाहीर आभार. आपण मला ही संधी दिली, या संधीचं निश्चित सोनं करून जनतेसाठी काम करेन.